नमस्कार मित्रांनो, मी राहुल पाटील MPSC सर्कलच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, मागच्या काही दिवसांमध्ये MPSCने दोन पूर्वपरीक्षा घेतल्या, त्यामध्ये गट ब व गट क अशा दोन परीक्षांचा समावेश होतो. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारे अभ्यास केला, मात्र त्या तरी देखील त्यांना दोन्ही परीक्षेमध्ये कमी मार्क्स मिळाले व पूर्वपरीक्षेचा कट ऑफ त्यांच्या काही 1, 2, 3 अशा मार्कांनी गेला, काही काहींचा अर्ध्या एक मार्काने देखील गेलेला आहे. तर या विद्यार्थ्यांचं नेमकं काय चुकलं, त्यांनी अभ्यासात काय बदल केले पाहिजे आणि कट ऑफ वाढण्याची नेमकी कारणे काय, या सर्व गोष्टींची आपण सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल पाटील, ही माझी स्मॉल अशी अचिव्हमेंट आहे आणि हा माझा एक्सपिरियन्स आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या या सेशनमधून कळेलच की आपलं जे ॲनालिसिस आहे ते कशा प्रकारचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरंच काही मेंटरशिपची आवश्यकता असेल तर तुम्ही जरूर या संधीचा तुम्ही फायदा घ्या. मित्रांनो, कमी पैशामध्ये आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा फायदा कसा होईल हे आपल्याला यामधून बघायचं आहे. तर बघा, आपण जास्त नाही, याच्यात फक्त आपण मॅक्झिमम 100 विद्यार्थ्यांचा आपला फक्त टार्गेट आहे, कारण की आपल्या जास्त भाराभार भरती करायची नाही आहे. ठराविक विद्यार्थ्यांना चांगलं गायडन्स द्यायचं आहे, पर्सनल त्यांच्यासोबत आपल्याला अटॅचमेंट ठेवायची आहे आणि त्यांना व्यवस्थित प्रकारे गायडन्स करण्याचा आपला हा टार्गेट आहे. तर तुम्ही बघू शकता 5-5 टेस्ट देखील आपण याच्यामध्ये ठेवलं आहे, पर्सनल मेंटरशिप देखील आपण ठेवलेली आहे, डाऊट सॉल्विंग लेक्चर्स आहेत, तर त्याबद्दल तुम्ही बघू शकता. सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, तसंच मेन्सला तुम्ही बघतात की लँग्वेज आणि गणित बुद्धिमत्ता यांसारखे जे विषय आहेत याच्याबद्दल आपण विशेष असा भर देणार आहोत. सोबतच ज्यांना काही अभ्यासाचं वेळापत्रक बनवायचं असतं किंवा काही जे आपण प्रीसाठी बोलतोय, काहींना सुरुवातीला नेमके टॉपिक्स इम्पॉर्टंट कोणते असतात हे माहीत नसतात किंवा नेमकं पाठांतर कोणत्या टॉपिक्सचं करायचं, हे सगळं जे काय हे आपण या मेंटरशिप प्रोग्राममधून घेणार आहोत. तर माझ्या टीमने यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. आपण देखील ही मेंटरशिप जॉईन करून आपले जे काही 1-2 मार्क्स आहेत ते वाढवू शकतात किंवा जे नवीन मुलं आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी अशी आहे. तर मित्रांनो, आपण नेमका आता पुढचा व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बदललेला पॅटर्न नेमका कसा आहे, जर तुम्ही व्यवस्थित त्याचा ॲनालिसिस केलं तर तुम्हाला कळलं असेल की हे दोन पेपर कसे आले, इझी आले. तर नेमके इझी म्हणजे कसे, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्न हे सोपे होते आणि काही जे डिफिकल्ट क्वेश्चन्स होते ते एकदमच डिफिकल्ट होते, मग त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं लॉजिक आपण लावू शकत नव्हतो. मग म्हणजे बघा, सुरुवातीला मल्टिपल लाईन क्वेश्चन यायचे, आता डायरेक्ट कसे प्रश्न, तर डायरेक्ट फॅक्च्युअल प्रश्न येतात. त्याच्यामुळे आपलं नेमकं काय होतं की अटेम्प्ट किती करायचा हाही एक प्रश्न आहे, अटेम्प्ट करायचा की नाही हा दुसरा प्रश्न आहे. म्हणजे प्रश्न अटेम्प्ट करायचे की नाही, त्याच्यानंतर पेपरचा टोटल अटेम्प्ट किती ठेवायचा आणि जे क्वेश्चन आपण अटेम्प्ट करतोय हे आपले कन्फर्म माहीत असायलाच पाहिजे, तरच त्याचा आपला काय फायदा आहे, नाहीतर आपला सरळ त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग होऊ शकते. मग आयोग नेमकं असं का करतंय, तर आयोगाला काय करायचे आहेत, आयोगाच्या ज्या होणाऱ्या मिस्टेक्स आहेत त्या आयोगाला कमी करायच्या आहेत. म्हणजे जेणेकरून जे आयोग आन्सर की काढतं, सेकंड आन्सर की, त्यामध्ये एरर नसले पाहिजेत, हा आयोगाचा काय आहे टार्गेट आहे.
तर बघा, पुढच्या काही आपण डिस्कशन आहे ते असं आहे. पारंपरिक टॉपिकवर आयोग जे आधी प्रश्न विचारायचं त्याचं आता त्यांनी काय केलं आहे, प्रमाण कमी केलं आहे. जर तुम्ही मागच्या 2-3 वर्षांचे जर पेपर बघितले त्यातले टॉपिक्स हे बऱ्यापैकी रिपिटेशन त्याचं होतं आहे. मात्र ह्या वर्षी झालेल्या ज्या काही प्रिलिम्स आहेत याच्यामध्ये आणि मागच्या पेपरमध्ये PYQ जे आहेत ते तुमचे क्वेश्चनचा फॉर्मॅट देखील बदलला आहे आणि टॉपिक्स देखील जे आहेत ते कमी झालेले आहेत आधीच्या तुलनेने, आणि नवीन टॉपिकवर काय केलं त्यांनी भर द्यायला सुरुवात केली. पण तुम्ही जर त्यात चेक केलं की कधी कधी असंही झालं की एकाच टॉपिकवर 2 ते 3 प्रश्न, तर राज्यसेवेची जी मेन्स झाली याच्यामध्ये पण आपल्याला हे बघायला मिळालेलं आहे. त्याचसोबत आता गट कच्या परीक्षेत देखील आपल्याला ते बघायला मिळालं. त्याच्यामुळे मित्रांनो असं गृहीत धरू नका की मी हा टॉपिक सोडेल आणि याच्यावर प्रश्न येत नाही, तर असं आता होत नाही. एखाद्या प्रश्नावर आपण म्हणतो की नाही टॉपिक केलं तर काय फरक पडतो, एखादा मार्क जाईल. मात्र आता असं होतं की एकाच टॉपिकवर 2-2 3-3 प्रश्न देखील येत आहेत. त्याच्यामुळे कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत, काय करायचं आहे, हे सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी आपला मेंटरशिप प्रोग्राम आहे, त्यामुळे त्याचा तुम्ही नक्की फायदा घेऊ शकतात. प्रश्नांचा स्वरूप हे खूप महत्त्वाचं आहे. आता सरळ फॅक्च्युअल क्वेश्चन्स, एक तर इयर विचारतील, ठिकाण विचारतील, करंट अफेअरचे क्वेश्चन्स बघा, त्यामुळे तुम्हाला खूप ह्या गोष्टी जाणवतील. खूप फॅक्च्युअल. आधी जर एखाद्या व्यक्तीबद्दल माहिती विचारली असेल तर त्यात 2-3 त्याचे स्टेटमेंट्स द्यायचे आणि त्याच्यावरून आपल्याला त्या व्यक्तीची माहिती ओळखता यायची. मात्र आता त्यांनी काय केलं, सरळ फॅक्च्युअल जोड्या लावा किंवा सिंगल एका शब्दात आपण म्हणतो ना एका शब्द उत्तर द्या, या प्रकारे त्यांनी प्रश्न आता डेव्हलप करायला सुरुवात केली आहे. तुम्ही जर बघाल तर गट कच्या परीक्षेचा हा मी एक ॲनालिसिस केलं आहे. इझी क्वेश्चन्स याच्यामध्ये आहेत 57. आता तुम्ही म्हणाल सर 57 क्वेश्चन्स इझी असं होऊच शकत नाही. तर मित्रांनो याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी 1 ते 2 वर्ष चांगला अभ्यास केला आहे त्यांना समजेल की हा प्रश्न मला येऊ शकत होता, यार मी थोडीशी चुकी केली याच्यामध्ये. तर अशा प्रकारचा आपण पेपर आल्यानंतर आपण स्वतःशी बोलतो. तर ते हे अशा प्रकारे टोटल 57 क्वेश्चन्स आहेत. 15 क्वेश्चन्स हे मीडियम लेवलचे आहेत आणि जे काही तुमचे 28 क्वेश्चन्स आहेत हे आहेत डिफिकल्ट लेवलचे. हे डिफिकल्ट म्हणजे याच्यात तुम्ही नो लॉजिक, पुस्तकातले नाही आहेत, डायरेक्ट तुम्हाला त्याच्या ठिकाणी नवीनच प्रश्न वाटला, अरे हा काय गोष्ट आहे बाबा, किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये अटेम्प्ट करताना खूप अडचणीत होत्या. तर अशा प्रकारचे क्वेश्चन्स हे आपण केले आहेत. तर बघू शकता तुम्ही 57 आहेत, याच्यापैकी तुमचे कमीत कमी 8 ते 10 नक्की चुकले असणार. आणि 15 पैकी तुम्ही जर 50% ॲक्युरसी ठेवली आणि जर 28 पैकी तुम्ही जर 20 to 30% accuracy ठेवली तर तुमचे जवळजवळ त्या ठिकाणी 50 to 55च्या मध्ये कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. तर लक्षात ठेवा, ओपनचे जे विद्यार्थी आहेत गटकासाठी त्यांनी 50 to 55च्या दरम्यान असाल तर तुम्ही नक्की अभ्यास करायला पाहिजे. आणि जे काही त्याच्या खाली आपण जर बघाल तर त्यांनी सोबत लँग्वेजचा अभ्यास करायला पाहिजे व जे काही आपले GSचे जे काही सब्जेक्ट आहेत ज्याच्यामध्ये कमी मार्क्स आलेत, उदाहरणार्थ पॉलिटी असेल किंवा सायन्स असेल, तसेच चालू घडामोडी असेल, तर यांचा अभ्यास आपण कंटिन्यू ठेवला पाहिजे.
आता अभ्यासात नेमका काय बदल केला पाहिजे? तर बघा, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान हे दोन आहेत, हे आता तुमच्यासाठी डिसायडिंग फॅक्टर्स आहेत. याच्यामुळे जे जास्तीत जास्त मुलं मार्क्स घेतील, बघा गणितामध्ये जर 15 मार्क्स तुम्ही घेतले तर तुमचा काय झाला, त्यात चान्स वाढतो. तसेच सायन्सचे क्वेश्चन्स पण आता पूर्वीसारखे डिफिकल्ट नाही आहेत, ते पण आता इझी टू मिडियम लेवलचे, त्यातल्या त्यात बरेचसे काय असतात टॉपिक तुम्हाला माहिती आहेत की कुठले कुठले टॉपिक्स इम्पॉर्टंट आणि त्याच्यावर क्वेश्चन्स येतात. त्यामुळे तुम्ही गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान या दोन विषयांवर फोकस केला पाहिजे, म्हणजे तुमचे मार्क्स वाढतील. तरी PYQचा इम्पॉर्टन्स अजूनही कमी झालेला आहे का? नाही. PYQ जर तुम्ही व्यवस्थित केले तर तुम्हाला क्वेश्चन अटेम्प्ट करताना खूप जास्त त्याचा फायदा होतो. आणि हे सर्व कसं करायचं, कुठले टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत, पेपर सॉल्विंग मेथड्स काय आहेत, हे आपण आपल्या मेंटरशिप प्रोग्राममध्ये व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहोत. तर बघा, इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत ते तुम्ही डायरेक्ट पाठच केले पाहिजेत. पाठ का केले पाहिजे? जर पाठ केले तर आपला त्या ठिकाणी वेळ वाचतो. हे तुम्हाला आत्ताच्या पेपरमध्ये गटकच्या नक्कीच समजलं असेल की time is money, time is precious असं का म्हणतात? कारण की ज्या विद्यार्थ्यांना वेळ मिळाला त्यांचे गणितामध्ये नंतर मार्क्स वाढले. ठीक आहे, यावेळेचं जे मॅथ्स रिझनिंग होतं ते ठीक होतं, नॉट एकदम हार्ड लेवलचं नव्हतं ते, मात्र त्याच्यामध्ये वेळ लागत होता, स्टेप्स जास्त होत्या, तुम्हाला त्या ठिकाणी काही ठिकाणी विचार करायचा देखील होता. तर या थोड्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे, पाठांतर वगैरे केलं पाहिजे. तसंच जो शेवटचा पॉईंट होता की पेपर सॉल्विंग मेथड्स, या काही मेथड्स असतात, या अनुभवाने येतात आणि ह्या तुम्हाला आपण या मेंटरशिप प्रोग्राममध्ये सांगणार आहोत. तर आपला हा मेंटरशिप प्रोग्राम, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि नंतर व्यवस्थित तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचून याच्याबद्दलचं माहिती घ्या. अभ्यासात अजून काय बदल केले पाहिजे त्याबद्दल आपण बोलतोय. वेळेत पेपर सॉल्व करण्यासाठी तुम्हाला क्वेश्चनची प्रॅक्टिस केली पाहिजे. डेली तुम्ही क्वेश्चन्स सॉल्व केले पाहिजेत. त्यासोबत तुम्ही वीक किंवा 10 ते 15 दिवसामध्ये एक टेस्ट देखील दिली पाहिजे. म्हणजे तुम्हाला नेमकं काय चुकतंय, केले टॉपिक्स आठवत आहेत का, ह्या गोष्टींची तुम्हाला परीक्षा स्वतःची घेता येते. अभ्यासात कंटिन्युटी खूप महत्त्वाची आहे. जर तुमची कंटिन्युटी नसेल तर तुम्हाला जो काही फ्लो आहे तो फ्लो मेंटेन करता येत नाही आणि तुमचे त्यामध्ये बरेचसे मिस्टेक्स होतात. नेमकं काय करावं हे ओळखा, नुसतं पुस्तक वाचत बसू नका. बऱ्याच वेळा काय होतं, आपलं मन लागत नसतं, आपण फक्त पुस्तक वाचतो, घरी जातो, झोपतो. तसं करू नका. रोजचा आपलं एक टाईम टेबल बनवा, शेड्यूल बनवा आणि त्यानुसार ठरवलेले टॉपिक्स त्याच दिवशी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. त्याचे नंतर MCQ solve करा, प्रत्येक आठवड्यात एक टेस्ट द्या. अशा प्रकारे सिस्टमॅटिक वेमध्ये अभ्यास करा, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कट ऑफ वाढण्याचे नेमके कारणे काय मित्रांनो, हे जर आपण बघितलं तर बघा, पेपरची काठिण्य पातळी, पेपर काय होत आहे, थोडेसे आता इझी लेवलचे पेपर्स होत आहेत. पहिले खूप डिफिकल्ट असायचे, खरंच डिफिकल्ट असायचे. आधी 50 पार कट ऑफ म्हणजे खूप हार्ड, 50च्या पुढे मार्क्सच मुलांना मिळायचे नाहीत. 50च्या पुढे कट ऑफ लागला म्हणजे मुलांना टेन्शन यायचं. त्याच्यानंतर थोडं थोडं 60पर्यंत जायला लागला.
आता 60 अबव जायला लागला, म्हणजे 50 मागच्या 2 वर्षापासून 58 to 60च्या दरम्यान कट ऑफ लागतात, आता 60 क्रॉस झाला. तर पेपर सोपे आहेत, तर तुम्ही देखील त्या दृष्टीने विचार करायला पाहिजे. उपलब्ध जागा, गट बच्या जागा कमी होत्या, त्याच्यामुळे थोडासा हा फरक झालेला आहे. आणि जो आता सगळ्यांचा एकच कट ऑफ, याच्यामुळे देखील ह्या गोष्टी अवघड होत चालल्या आहेत. परीक्षेत बसलेले विद्यार्थी ही सुद्धा एक महत्त्वाची बाब आहे. गट कच्या परीक्षेमध्ये बरेचसे ॲब्सेन्स आपल्या त्या ठिकाणी दिसलेली होती. एक्साईजच्या जागा नव्हत्या गट कमध्ये, त्यामुळे बऱ्याच मुलांनी एक्झामला न जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला होता. आणि जे पोस्ट होल्डर्स आहेत त्यांचं रिपिटेशन ही देखील एक कट ऑफ वाढण्यासाठी महत्त्वाची अशी बाब आहे. जे पोस्ट होल्डर्स असतात ते रिपीटेड पेपर देतात, पुन्हा पुन्हा पेपर देतात आणि त्यामुळे काय होतं, तोच लॉट पुन्हा पुन्हा रिपीट होतो. तर ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये डिसायडिंग फॅक्टर्स आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या मेंटरशिपचा तुम्ही नक्की फायदा घ्या. त्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात माझ्या संपर्क क्रमांकावर. धन्यवाद.